विधानसभेसाठी उद्या होणाऱ्या मतदानाकरता मुंबई महापालिका सज्ज झाली आहे. या अनुषंगानं महानगरात तयार केलेल्या आदर्श मतदान केन्द्रांची निवडणूक अधिकाऱ्यांनी आज प्रत्यक्ष पाहणी केली आणि पूर्वतयारीचा आढावा घेतला. कुलाबा मतदारसंघात सचिवालय जिमखाना आणि जे जे कला महाविद्यालय, मलबार हिल मतदारसंघात काशिमिरा रॉकी हिल तसंच धारावी मतदारसंघात ट्रान्झिट कॅम्प शाळा इथं रंगांची योग्य मांडणी केली आहे. मतदाराकडे ज्या रंगाची चिठ्ठी त्या रंगाच्या पट्ट्यांवरून तो आपल्या केंद्रापर्यंत पोहोचू शकतो. यासह प्रतीक्षालय आणि विविध सुविधा इथं उपलब्ध केल्या आहेत. मुंबई शहर आणि उपनगरात मिळून छत्तीस मतदारसंघ आहेत. इथं एक कोटी दोन लाख एकोणतीस हजार सातशे आठ मतदार आहेत, तर एकूण दहा हजार एकशे सतरा मतदान केंद्र आहेत. ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग यांच्यासाठी विशेष सुविधा केल्या आहेत. सर्व मतदान केंद्र सज्ज झाली आहेत.